राखतो या मनसेचा गड निडर मावळा, अन्यायाला रोखण्यास कायम तो धावला. हो, राखतो या मनसेचा गड निडर मावळा, अन्यायाला रोखण्यास कायम तो धावला. सामान्य जनतेचा आवाज झाला तो, लोकसेवेसाठी केली जिंदगी अर्पण. हे गजानन गजानन Aapla Gajanan, गजानन गजानन आला गजानन. हे गजानन गजानन Aapla Gajanan, गजानन गजानन आला गजानन.
गजानन गजानन Aapla Gajanan, गजानन गजानन आला गजानन, गजानन गजानन Aapla Gajanan, गजानन गजानन आला गजानन.
जनतेसाठी भिडतो नडतो व्यवस्थेला, नेतृत्व जबरी लाभलं हे समाजाला. हे जनतेसाठी भिडतो नडतो व्यवस्थेला.
Navi Mumbai तील बेलापूर मतदारसंघाचे मनसेचे उमेदवार गजानन काळे यांनी मतदारसंघात भव्य बाईक रॅलीचे आयोजन केले होते. बेलापूरमधून गजानन काळे यांनी रॅली काढली. या बाईक रॅलीमध्ये मोठ्या संख्येने कार्यकर्ते सहभागी झाले होते. बेलापूर नंतर ही रॅली वाशी शहरामध्ये गेली आणि त्या ठिकाणी भव्य प्रचार देखील करण्यात आला. यावेळी उमेदवार गजानन काळे हे सर्व नागरिकांशी भेटत होते व त्यांचे सत्कार देखील यावेळी करण्यात आलं. मोठ्या उत्साहामध्ये बेलापूरपासून ते वाशीपर्यंत बाईक रॅली पार पडली. Awaaz today साठी पंकज बेनवंशी, Navi Mumbai.
केली जिंदगी.